या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
राज्य निवडणूक आयोगानं राज्यातील दोनशे सेहेचाळीस नगरपरिषद आणि बेचाळीस नगरपंचायतीच्या सदस्य आणि अध्यक्षपदाच्या सार्वत्रिक निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला आहे. या अनुषंगानं सोलापूर जिल्ह्यातील अकरा नगरपरिषद आणि एक नगरपंचायतीची निवडणूक होणार आहे. या निवडणुका सुरळीत, पारदर्शक आणि शांततेत पार पाडण्यासाठी सर्व संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांनी समन्वयानं काम करावं, असं आवाहन जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं. जिल्ह्यातील नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेण्यासाठी आयोजित बैठकीमध्ये ते मार्गदर्शन करत होते. या बैठकीला मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर जिल्हाधिकारी गणेश निऱ्हाळी, निवासी उपजिल्हाधिकारी अभिजित पाटील, उपजिल्हाधिकारी महसूल संतोष कुमार देशमुख, जिल्हा सहआयुक्त नगरपालिका प्रशासन योगेश डोके तसंच सर्व नगर परिषदांचे निवडणूक निर्णय अधिकारी आणि उपविभागीय पोलीस अधिकारी दूरदृश्य प्रणालीद्वारे या बैठकीला उपस्थित होते. आगामी होणाऱ्या या निवडणुकातून एकशे बावन्न प्रभागातून दोनशे एकोणनव्वद सदस्य निवडले जाणार असून आठ चारशे नव्याण्णव मतदान केंद्र निर्माण करण्यात आली आहेत. यासाठी बारा निवडणूक निर्णय अधिकारी आणि बारा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी नियुक्त करण्यात आला असल्याचं यावेळी त्यांनी सांगितलंय.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.